ज्वेलरी म्हटली की सर्वांनाच आवडते, अगदी लहान मुलींपासून तर अगदी म्हाताऱ्या बायकांपर्यंत. तर ह्या सगळ्या ज्वेलरीज आहेत ना, त्या मी नटराज मार्केटमधून खरेदी केलेल्या आहेत आणि फार अप्रतिम अशा डिझाईन आहेत. तर म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करते. तर हॅलो, हाय, नमस्कार, कशा आहात आपण सगळे? मी सुषमा तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते मनापासून. तर हे मी ज्वेलरी आहे ती सर्व नटराज मार्केटमधून घेतलेली आहे आणि अगदी रिझनेबल रेटमध्ये घेतलेली आहे. सो मी तुम्हाला ह्याची रेटसुद्धा सांगणार आहे आणि प्लस ह्याची जी क्वालिटी आहे ना तीसुद्धा सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण नक्की बघा आणि कसं आहे व्हिडिओ कॉमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओला जेव्हा कॉमेंट्स करता तेव्हा लाईक करायलासुद्धा विसरू नका. चॅनल पेजवरती नवीन असेल आणि चॅनल पेजला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा. आणि मुळात आपल्याला जो यूट्यूबने नवीन ऑप्शन दिलेला आहे हाईप करण्याचा, तोसुद्धा विसरू नका हाईप करायला. मला माहीत आहे ही सर्व ज्वेलरी बघून तुमच्या डोक्यात एकच प्रश्न आला असेल की हिने एकाच वेळेस एवढी सगळी ज्वेलरी खरेदी केली तर नाही. तर ही ज्वेलरी आहे ना काही कोणत्या कोणत्या वर्षातली आहे तीसुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. सो हे एअरिंग आहेत, हे खराब झालेले आहेत आता आणि हे जवळजवळ 8 वर्षापूर्वीचे एअरिंग आहेत आणि हे एअरिंग छान आहेत. हे नटराज मार्केटमधून मी 100ला घेतले होते आणि फार अप्रतिम अशी ही याची जी डिझाईन आहे ना, इथे कॅमेऱ्यामध्ये एवढी दिसत नाही आहे पण रिअलमध्ये छान दिसतात. मल्टी कलरमध्ये ह्याच्यामध्ये मोती आहेत आणि वरून नेट आहेत आणि हे कॉपरमध्ये घेतलेले आहेत झुमके. तर झुमके मला खूप आवडतात आणि खास करून असे रिंगमध्ये. तर हे सुद्धा आहेत. ह्यांचा थोडासा जो वरचा कलर आहे तो ब्लॅक झालेला आहे आणि हे एअरिंग आहेत ते हे सुद्धा 5 वर्षापूर्वीचे आहेत, पण ॲज it is आहेच तसेच आहेत, त्याचा बिलकुलही कलर गेलेला नाही. आणि हे दोन्ही एअरिंग तुम्हाला एक मी फोटो दाखवते, तो आहे 2021चा. तर तेव्हाचे आहेत ही सर्व ज्वेलरी. हा नेकलेस किंवा तो छोटा हार झाला, हा लाँग हार झाला किंवा हातातला हा बँगल्स झाला, तर हे सगळे आहेत ना हे 5 वर्षापूर्वीचे आहेत. तर ह्यांचा जो पॉलिश आहे तो कॉपर आहे आणि एकदम व्यवस्थित असा हा पॉलिश आहे. बिलकुलही म्हणजे मी आता एवढी वर्ष यूज करते तर बिलकुलसुद्धा खराब झालेलं नाही. किंवा सीझननुसार खास करून पावसाळ्याच्या सीझनमध्ये ही ज्वेलरी फार खराब होते किंवा हिचा पॉलिश, बट तसं काही झालेलं नाही. आपल्या ठेवण्यावरती सुद्धा आहे. आणि काय बोलतो आपण, ह्याला जर आपण व्यवस्थित पॅकिंग करून ठेवून दिली ना तर कोणत्याही सीझनमध्ये हे खराब होत नाही. आणि हा लाँग नेकलेस आहे तो 8 वर्षापूर्वीचा आहे. ह्याच्यामधला एक कुंदन पडलेला आहे, पण हा नवारीवरती फार अप्रतिम वाटतो. नवारी किंवा सावारीवरती सुद्धा छान वाटतो. हा कमरपट्टा आहे, हा कमरपट्टा मी नवारीवरतीच घेतलेला आहे. ती कोणती नवारी आहे आणि मी हा घेतलेला आहे, हा सुद्धा 5 वर्षापूर्वी घेतलेला आहे. तर हा सुद्धा याचा पॉलिश म्हणाल किंवा ह्याचे जे कुंदन आहेत ते म्हणाल ते सुद्धा अजून व्यवस्थित आहेत एकदम.
आणि एकदम रिझनेबल रेटमध्ये, म्हणजे ह्याची जो रेट आहे तो 150 रुपये आहे फक्त. हा सुद्धा मी नटराज मार्केटमधून घेतला होता आणि एकदम सिम्पल आहे. ह्या लूक फार सुंदर देतो, सहावारीवरती तुम्ही घाला किंवा नऊवारीवरती सुद्धा. तर ही जी ज्वेलरी आहे ती सुद्धा 8 वर्षापूर्वीची आहे, पण ह्याची डिझाईन मला फार आवडते. तर मी ह्याची पुन्हा ह्यांना पॉलिश करून घेणार आहे. हे जे डायमंड आहेत ना फार अप्रतिम आहेत, म्हणजे त्याची जी चमक आहे ना फार वेगळीच आहे, म्हणजे रिअलपेक्षासुद्धा भारी वाटते मला ह्याची डायमंडची जी चमक आहे ती. तर मी ते ठेवून दिलेले आहेत. मी म्हटलं चला नंतर आपण हे करू शकतो यांना पॉलिश, पण जास्त करून हे कॉपरचे जे आहेत ना ज्वेलरी त्यांना आपण व्यवस्थित करू शकतो. म्हणजे जर का आपल्याला आवडत असतील आणि फेकायची इच्छा नसेल तर मग आपण ह्यांना व्यवस्थित करू शकतो. ह्याचेसुद्धा कुंदन पडलेले आहेत आणि कुठेतरी थोडासा पॉलिश खराब झालेला आहे, बाकी एकदम A1 असे पिसं आहेत ही आणि घातल्यानंतर फार सुरेख दिसतात, मला खूप आवडतात. तर मी ही जी खराब झालेली ज्वेलरी आहे, म्हणजे ज्यांना काही काही कुठे फोल्ट आहे ते ठेवून दिलेले आहे. हा बाजूबंद आहे, हा बाजूबंदसुद्धा फार अप्रतिम आहे. ह्याची डिझाईन बघितलीत ना तर हाताला लावल्यानंतर एवढा भारी दिसतो की काय सांगू तुम्हाला. ह्याचेसुद्धा कुंदन पडलेले आहेत फक्त 2-3 त्याच्या, नाहीतर पूर्णपणे व्यवस्थित आहे, अगदी पॉलिशसुद्धा व्यवस्थित आहे. तो सुद्धा मी रिपेअर करून घेणार आहे. आणि हा आहे छोटा हार, तर ह्याला ना साईडने मोती होते तर ते मोती सर्व गळून गेले. ॲक्च्युली ते जरी लावले ना तरी पण तो फोल्ड तसाच होणार आहे, त्याच्यामुळे हा काय मी रिपेअर करण्याच्या भानगडीत पडणार नाही आहे. ॲक्च्युली घातल्यानंतर फार सुंदर दिसतो, बट हे मोतीचं खूप इश्यू आहे की ते फटाफट पडतात जरी कितीही आपण, कारण मी ह्याला 2-3 वेळा रिपेअर करून घेतलं होतं, पण तो काही नाही टिकला. आणि हे एरिंग आहेत, तो मगाशी लाँग शेड दाखवला ना त्याच्यावरचे आहेत, ते खराब झालेले आहेत, हे सुद्धा खराब झालेले आहेत. पण मी ह्यांना बऱ्यापैकी यूज केली, म्हणजे मला हे 3-4 वर्ष तरी ह्यांचा पॉलिश फार सुंदर होता, त्याच्यानंतर हे खराब झाले. हे टॉप आहेत, हे सुद्धा 50-50 रुपयाला घेतलेले आहेत नटराज मार्केटमधून. आणि हे कोणत्याही मंगळसूत्रावरती तुम्ही घातलेत ना तर फार अप्रतिम असे दिसतात. तर हे 2 टॉप घेतलेले आहेत अशा डिझाईनमध्ये. आणि बाकीच्या ज्या ज्वेलरी आहेत ना त्यासुद्धा सुंदर आहेत. किंवा मी असं कधी एकदाच एका वेळेला सगळी खरेदी नाही करत. हे आता लेटेस्टमध्ये घेतलेलं आहे. त्या दिवशी मी नटराज मार्केटचा व्हिडिओ आपल्या चॅनल पेजवरती अपलोड केलेला आहे, तेव्हा हा जो मी हा नेकलेस मला आवडला, याच्यावरती लक्ष्मीची डिझाईन आहे आणि थोडंसं युनिक वाटतं, तर म्हटलं चला घेऊया. आणि हा आहे छल्ला. छल्ला तर मी कधी यूज करत नाही, पण मी म्हटलं चला बघूया हा घेऊया, कारण भाऊबीजचे जे पैसे मिळाले होते तर म्हटलं चला आपण काहीतरी नवीन खरेदी करूया. तर ह्याला हे कुंदन लावलेले आहेत व्हाईटमध्ये, मोती आहेत आणि मस्त मल्टी कलरमध्ये मला ते छान वाटलं. हे बँगल्ससुद्धा 5 वर्षापूर्वीच्या आहेत आणि तुम्ही बघू शकता ह्याचा पॉलिश आहे तो ॲज it is, म्हणजे आहे तसाच आहे. आणि हे अशा पद्धतीने ओपन होतात. इथला एक कुंदन पडलेला आहे, पण तोसुद्धा आपण लावून घेऊ शकतो. तर आपण हा सिंगलसुद्धा एक कडा घालू शकतो हातामध्ये. तर मला ही मोत्याची ज्वेलरी खूप आवडली होती. तर ही मी 5 वर्षापूर्वी पूर्ण सेट खरेदी केला होता. हा पूर्ण सेट मला 1300चा पडला होता. म्हणजे हे 2 बँगल्स, हा छोटा नेकलेस आणि इकडे हा लाँग सेट आहे बाजूला तो. तर असे मला तिन्ही मिळून मला 1300ला पडले होते. कारण त्यावेळेस आमचं काहीतरी प्रोग्राम होतं गावी, हां गोंधळ होता आमचा, त्यावेळेस हे मी खरेदी केले होते. तर फार सुंदर आहे ही जी ह्या कड्यांची डिझाईन. ह्याला मीना आहेत मल्टी कलरमध्ये, प्लस वरून मोत्याने डिझाईन केलेला आहे. आणि ह्याचा पॉलिशसुद्धा कॉपरचा आहे. तर ह्याचा पॉलिशसुद्धा आहे तसाच आहे अजून 5 वर्ष झाले तरी. ही कर्णवेळ पण मी तेव्हाच खरेदी केलेली होती. तर ही सुद्धा अजून आहे तशीच आहे. ही मला वाटतं 100 रुपयाला खरेदी केलेली होती. तर ही सुद्धा, हिचा पॉलिशसुद्धा आहे तसाच आहे अजून. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे एअरिंग फार सुंदर आहेत कॉपरमध्ये. तर ह्या एअरिंगची जी डिझाईन आहे ना ती सुंदर आहेच, पण हे वेअर केल्यानंतरही फार अप्रतिम दिसतात. तर मी म्हटलं चला ठेवून देऊया, कधीतरी आपण ह्याची जडणघडण आपण सोन्यामध्ये सुद्धा करू शकतो. तर हे एअरिंग फार सुंदर आहेत. तर हे सुद्धा मी मला वाटतं 60 रुपयाला घेतले होते कॉपरमध्ये आणि अजून आहे तसाच आहे त्यांचासुद्धा पॉलिश. ह्यांनासुद्धा जवळजवळ वर्ष होऊन गेलेला आहे. तर बाकीचे जे आहेत ना सगळे ते तुम्ही इथे व्हिडिओमध्ये बघू शकता की कशी आहे ती ज्वेलरी. हा कमरपट्टा आहे तो 150 रुपयाचा आहे. हा लाँग सेट आहे तो 500 रुपयाचा आहे. हा त्याच्या बाजूला थर्ड नंबरला आहे. ते 3 मिळून मी 1300ला घेतले होते, ते तुम्हाला मी सांगितले. आणि बाकीचे 100, 150 अशा वेगवेगळ्या रेंजमध्ये आहेत सर्व. आणि असंही आपण कोणत्याही दुकानात काही खरेदी करण्यासाठी गेलो तर आपण बार्गिंग आधी करतोच, तर बार्गिंग ही केलीच पाहिजे आणि तो आपला काय बोलतो हक्क आहे बार्गिंग करणं. कारण ही ज्वेलरी कशी तयार होते किंवा तिचा रेट काय आहे रिजनेबल किंवा ती मार्केटपासून रेटपर्यंत सगळे मला ह्याचा नॉलेज आहे. सो मी ह्यासाठी इथे बार्गिंग करतेच. तर मी फार जास्त तर खरेदी करत नाही कधी, पण जेव्हा पाहिजे तेव्हा करते, जेव्हा काही एकदमच खास असेल तेव्हा. तर म्हटलं चला तुम्हाला ही दाखवते ही ज्वेलरी नटराज मार्केटमधली कशी आहे आणि हिचा पॉलिश कसा आहे खास करून, कारण पॉलिशवरती ना खूप सगळं डिपेंड करतं. बाकीचं सर्व ठीक आहे की तिचं रेट किती आहे वगैरे वगैरे, पण पॉलिशसुद्धा त्याच्याचबरोबर मॅटर करतं रेटबरोबर. तर हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कॉमेंट्स करून नक्की सांगा. चॅनल पेजवरती नवीन असाल आणि चॅनल पेजला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, हाईप करा. सबस्क्राईब करता तेव्हा बाजूचा बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुम्हाला नक्कीच मिळतील.
आपली लाईव्हसुद्धा असते, तर लाईव्हलासुद्धा डेली जॉईन व्हा आणि असेच आपले व्हिडिओ पाहत राहा. तुम्ही व्हिडिओ बघताय म्हणून मी बनवत आहे. So thank you so much everyone watching my videos. Bye bye, tata, take care, thank you.